नमस्कार. आजच्या गोष्टीचं नाव आहे जिभेवरील शब्द. तर ऐकूया तर मग. एक बांगड्या विकणारे काका होते. गावोगावी फिरून बांगड्या विकायचे. त्यांच्याकडे एक मोठी बांबूंची टोपली होती. टोपली डोक्यावर घेऊन इकडून तिकडे ते जायचे. त्यामध्ये ते बांगड्या अशा पद्धतीनं रचायचे की वरचे कापड काढल्यावर सर्व प्रकारच्या बांगड्या ग्राहकांना दिसायच्या. हळूहळू बांगड्यांची विविधता वाढू लागली. टोपलीचा आकारही वाढू लागला. आता सगळी विविधता त्या टोपलीत मावेना म्हणून त्याने एक गाढवही विकत घेतली. तिच्या पाठीवर ठेवता येईल अशी रचना बनवली. बांगडीवाले काका आणि राणी नाव ठेवलेली त्यांची गाढवी गावोगावी फिरताना दिसू लागल्या. यामध्ये असलेला सर्वात महत्वाचा भाग म्हणजे काकांचं राणीशी चाललेलं संभाषण. पुढे दगड दिसला तर ते म्हणायचे, राणी बेटी, पुढे दगड आहे, थोडे बाजूने चाल. कधी ती खूपच हळू चालू लागली तर म्हणायचे, अगं राणी, तर म्हणायचे, अगं राणी, थोडं लवकर पाय उचल, गावोगावी माझ्या मुली माझी वाट पाहत आहेत. राणी कधी वेगानं जाऊ लागली तर ते फारच क्वचित व्हायचं आणि मग म्हणायचे, काय बेटी, आज काय हरीण झालीस का, जरा जपून पाय टाक, बांगड्या फुटतील ना. ते इतक्या प्रेमानं गाढवीशी बोलतात, ते काय गाढवीला कळत असेल काय माहीत. याचं आश्चर्य सर्वांना वाटायचं. एक दिवस एका आजीने त्यांना असं बोलत चालताना पाहिलं आणि विचारलं, बाकीचे जे लोक गाढव पाळतात ते हातात काठी ठेवतात, अधूनमधून गाढवाला मारतात, शिव्या देतात, ओरडतात आणि हे आम्ही पाहिलं आहे. पण गाढवीला राणी बेटी म्हणणारे, इतके गोड बोलणारे तुम्ही पहिलेच दिसता हो, असे कसे काय? ते म्हणाले, आजी तुम्हाला सांगू का, माझा व्यवसाय आहे बांगड्या विकण्याचा आणि भरण्याचा. माझा संबंध येतो मुली बायकांशी. मी जर राणीला गाढवी म्हणायला लागलो, शिव्या द्यायला लागलो तर माझ्या तोंडात तेच शब्द बसतील. एकदा कुठलाही शब्द आपल्या जिभेवर बसला तर अनावधानाने तो कधी बाहेर येईल हे सांगता येत नाही. मग बांगड्या विकताना चुकून असे शब्द माझ्या तोंडातून बाहेर पडतील. मी चुकून असा शब्द गावातल्या मुलींशी, सुनांशी बोललो तर गावकरी माझं काय करतील? म्हणून मी माझ्या तोंडातून कधीच चुकीचा शब्द येऊ देत नाही. माझ्या जिभेला अशा शब्दांची सवयच लागू देत नाही. गोष्ट इथं धंद्याची नाही, तर आपल्या कुटुंबासाठी, मित्रांसाठी, समाजात वावरण्यासाठी, संघटनेमधील सदस्यामध्ये समन्वय राखण्यासाठी, गोडवा निर्माण करण्यासाठी अर्थात समाजामध्ये विविध स्तरातील व्यक्तीमध्ये समता, ममता, बंधुता प्रस्थापित करण्यासाठी आवश्यक आहे आपल्या बोलण्यातला गोडवा, आपल्या बोलण्यातली नम्रता, आणि म्हणून ती सदैव आपल्याजवळ असावी. आवडली ना गोष्ट?